नमस्कार मंडळी, चायनीज तर सगळ्यांचं आवडतं आहे, पण हा एक असा पदार्थ आहे जो लहान मोठे सगळे आवडीने खातात, अर्थात fried rice. मैदा नाही काही नाही, त्याच्यामुळे हेल्दीसुद्धा. चला मग रेसिपी बघूया. यासाठी मी बारीक चिरून घेतलेल्या भाज्या घेतल्या. भाज्यांमध्ये तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कुठल्याही घेऊ शकता. मी इथे घेतलेलं आहे गाजर, फुलकोबी, त्यानंतर शिमला मिरची, उकडलेले स्वीट कॉर्न, त्यासोबत पत्ताकोबी आणि बीन्स, बारीक चिरून घेतलेला आला आणि लसूणसुद्धा घेतला आहे. तुम्ही बघू शकता मी इथे लाँग ग्रेन राईस घेतला आहे, शिजवून घेतलेला आहे. तुम्ही याच्या जागी साधा राईस किंवा आपला उरलेला भातसुद्धा घेऊ शकता. आता एका कढईमध्ये तेल तापत ठेवा. तेल तापलं की त्यामध्ये सगळ्यात आधी आले लसूण घाला आणि त्यासोबत आपल्या बारीक चिरलेल्या भाज्या घाला. फुल फ्लेमवरती छान याला परतवत राहा. तुम्ही बघू शकता मसाल्यांपैकी मी काळे मिरी पूड मस्तपैकी बारीक करून घेतली आहे. काळे मिरी पूड आणि मीठ टाका. त्याचसोबत याच्यामध्ये आपण आता शिजलेला भात घालूया. हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. सगळं हलके हातानेच एकजीव करा. दिसतंय ना किती रंगतदार, बघा किती छान रंग आला भाताला. हॉटेलमध्ये यामध्ये फारसे मसाले घालत नाही, कमी मसाले घालून अगदी चव छान केली जाते. आता यामध्ये थोडंसं सोया सॉस, त्यासोबत एक चमचा विनेगर घाला आणि अगदी थोडीशी मिरी पूड.
एक चमचा इतकं व्हिनेगर. सगळं छानपैकी मस्त एकजीव करा आणि फुल फ्लेमवरती करा.
मस्तपैकी याला एकजीव करा आणि टॉस करून झाला आपला राईस तयार.
सगळ्यात शेवटी यामध्ये मी एक चमचा ऑरिगानो, त्यासोबत चिली फ्लेक्स घातले.
सगळ्यात शेवटी यामध्ये मी ऑरिगानो आणि चिली फ्लेक्स घातले.
हे सगळं झाकून झालं की मस्तपैकी याला दोन मिनटं फुल फ्लेमवरती एकजीव करा आणि झाला आपला राईस तयार.
हे टच दिला की अगदी भात अगदी असा छान सुटसुटीत आणि टेस्टी बनतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या रेसिपीज बघत राहा.
चला मग रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि डिटेल रेसिपी खाली दिलेली आहे.